नमस्कार मंडळी, तर आज आपण नाष्टा रेसिपी पाहणार आहोत. तर हा नाष्टा केलेला आहे 1 कप रवापासनं आणि नाष्टा बघितला का अगदी मऊसूत आहे, पण ह्याच्यामध्ये आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा दही असं यातलं काहीच वापरलेलं नाही. मग हा नाष्टा नक्की केलाय तरी कशापासून बघायचं आहे का, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बघा आतमधून आता नाष्टा तुम्हाला कटिंग करून दाखवल्यानंतर स्टफिंग बघा एक नंबर असं झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा नाष्टा आहे. हा नाष्टा करण्यासाठी वाटीचा वापर करून अगदी 10 मिनिटात आपण नाष्टा करणार आहोत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आपल्याला हवा इथे बारीक रवा, तर 1 कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल तो वापरा. तर 1 कप घेतलेला रवा एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. तर आत्ता इथं वापरणार आहे मी लिंबू. तर इथं माझ्याकडे आता दही नाही म्हणून इथं मी लिंबूचा वापर करत आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं दही वापरणार नाही, तर ह्या ठिकाणी आपण वापरणार आहे ते म्हणजे लिंबू. तर एक लिंबू चिरून घेतला आणि त्याचा रस एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर दही असेल तर अर्धा कप तुम्ही ह्याच्यामध्ये दही घालू शकता, पण दही जरी नसेल तर ह्याची काहीच गरज नाही, लिंबू वापरूनसुद्धा एक नंबर असा नाष्टा बनतो. तर बघा एक लिंबाचा रस काढून घेतला, नंतर अर्धा कप इतकं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस आहे ना तो गाळून घेतला, म्हणजे त्यामध्ये बी पडले होते ना म्हणून. आता हे पाणी आपल्याला ना ह्या रव्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर एकदम पाणी नाही घालायचं, असं थोडं थोडं घालूया. आता पाणी घातल्यानंतर पण सुद्धा मला नाही कमी वाटतंय पाणी, म्हणजे रवा ना पाणी लगेच शोषून घेतो. तर ह्याच्यासाठी मी आणखीन थोडंसं पाणी वरून घातलेलं आहे, म्हणजे एकूण अर्धा कप इतकं आणखीन पाणी घातलेलं आहे. तेव्हा हे बॅटर असं सैलसर झालेलं आहे, म्हणजे आपला रवा भिजल्यानंतर फुलेल ना म्हणून थोडं पाणी वापरलेलं आहे. तर झाकण ठेवून आपण 5 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवूया भिजण्यासाठी. तोपर्यंत बघा इथं मी बटाटे उकडून घेतली होती. तर इथं मी 3 बटाटे वापरत आहे उकडलेली. आता उकडलेली बटाटी ना ह्याच्यावरची सालं काढून घेतली आणि आता आपण हे कुस्करून घेणार आहे. तर तुम्ही पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घेतला तरी चालेल किंवा हाताने असं कुस्करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर मी तर इथे हातानेच ह्या पद्धतीने कुस्करून घेतलेले आहे. तर आपल्याला जास्त मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत, बारीक असा बटाटा करून घ्यायचा आहे. तर आता सगळा बटाटा कुस्करून झाला आहे. तर आता आपल्याला बघा ह्याच्यामध्ये काय काय घालायचं आहे, ते म्हणजे एक छोटा बारीक चिरलेला कांदा तो घालून घेतला, 2 बारीक चिरलेल्या हिरवी मिरच्या, एक सिमला मिरची असते ती बारीक चिरलेली होती ती घालून घेतली, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट कारण मिरचीसुद्धा वापरलेली आहे आणि इथं मी लहान मुलांसाठी नाष्टा करते म्हणून इथं लाल तिखट कमी वापरलेलं आहे. नंतर थोडंसं जिरं आणि थोडंसं हळद घातलेले आहे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपल्याला हे हातानेच करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं. तर आपण स्टफिंगसाठी इथे बटाट्याचा मसाला करत आहोत. तर हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव असे करून घ्यायचे आहेत. नंतर ना आपण टिक्की कशी करतो त्या पद्धतीत आपल्याला करून घ्यायचं आहे. आता तुम्ही ज्या वाटीमध्ये नाष्टा करणार आहात त्या वाटीच्या आकाराने तसे स्टफिंगसाठी हे करू शकता, म्हणजे त्या आकाराचा तुमचा नाष्टा बनेल.
तर इथं मी तर छोटे छोटे असे टिक्की कसे करतो त्या पद्धतीत केलेत किंवा वडापावचा वडा जसा करतो आपण तर ह्या पद्धतीत करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी करून घेत आहे. तर बघा इथे मी 5 टिक्की ह्या पद्धतीत केलेले आहेत. तर आता आपण पुढे वळूया. तर हा नाश्ता मी करत आहे इथे वाटीमध्ये. तुम्ही एखादी घरातल्या डिश असते ना ती वापरला तरीसुद्धा चालेल. आता वाटीमध्ये नाश्ता करणार आहोत तर ह्याला थोडं थोडंसं तेल लावून घेऊयात आपण, म्हणजे ना हा नाश्ता सहज निघला जाईल. जास्त तेल लावायचं नाही, थोडं थोडंसं तेल आपण लावून घेणार आहोत. तर इथं सगळ्या वाट्यांना तेल लावलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात. तर बघा इतकी सगळी आपण कामं करूसपर्यंत ना तोपर्यंत इथं आपला रवासुद्धा छान भिजलेला आहे, भिजून फुललेला आहे. बघितलात का तुम्ही, फुलून वर आलेला आहे. तर आता आपण थोडंसं ना ह्या बॅटरला फेटून घेऊया रव्याच्या, म्हणजे फेटल्यानंतर ना छान असं सॉफ्ट आपलं हे बॅटर होईल, त्याच्यासाठी आपण असं फेटून घेणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीत आपलं झालेलं आहे. पण आता हे मला घट्ट वाटत आहे, त्यासाठी आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे आपल्याला बॅटर ना जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ ठेवायचं नाही. तर बघा ह्या पद्धतीत ठेवायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. थोडंसंच मी आत्ता पाणी घातलेलं आहे. तर लागेल तसं पाणी घालायचं. तुम्ही याला पाण्याचा अंदाज एकूण सांगू शकत नाही, कारण कमीसुद्धा लागू शकतं आणि जास्तसुद्धा लागू शकतं, त्यामुळे अंदाजानुसार पाणी घाला. नंतर बघा इथं मी अर्ध गाजर ना वरचं साल काढून खिसलेलं होतं ते इथं गाजर घालून घेतलं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, बारीक चिरलेला कांदा घालू शकता, आणखीन तुम्हाला काय आवडत असेल फ्लेवर ते घालू शकता. तर इथं मी तर फक्त गाजर आणि कोथिंबीरच घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण आपण जे स्टफिंग केलं त्याच्यामध्ये मी सगळं घातलेलं आहे, म्हणून इथं मी जास्तचं काही घातलं नाही. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरणार नाही, त्याच्यासाठी वापरणार आहे इनो. तर आपला नाश्ता सॉफ्ट तर व्हायला हवा ना, त्याच्यासाठी इथं वापरलेला आहे इनो. तर आता इनो घातल्यानंतर ना थोडंसं वर पाणी घातलं आणि छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर पीठ आता आपलं हलकं झालेलं आहे इनो घातल्यामुळे, मस्त असं बघा. आता ह्या टाईपचं बॅटर हवं तुम्हाला, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. बॅटर पहिलं बघून घ्या. तर इथं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे बघा ह्या पद्धतीत. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि अगोदरच आपण वाट्यांना तेल लावून घेतलं होतं, कारण ह्या बॅटरमध्ये इनो टाकल्यानंतर आपल्याला हे बॅटर जास्त उशीर ठेवायचं नाही, फटाफट नाश्ता करायला लगेच घ्यायचं आहे. तर त्यासाठी वाट्यांना वगैरे तेल अगोदरच लावून ठेवायचं, ही पूर्वतयारी अगोदरच करायची. तर बघा एका वाटीमध्ये मी 2 चमचे इतकं बॅटर घालत आहे. तर आता तुमची वाटी किती मोठी आहे आणि किती छोटी आहे त्याच्यावर बॅटर घाला. आणि नंतर बाजूला जे आपण बटाट्याचा मसाला करून ठेवला होता स्टफिंगसाठी ते आपल्याला हळूच असं ठेवून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. तर आता इथं आपलं सगळं बॅटर वगैरे घालून झालेलं आहे, पण आता आपल्याला ह्याच्यावरती बॅटर घालायचं नाही, ते कधी घालायचं तुम्हाला पुढे सांगेल.
तर बाजूला इथं कढईमध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबू घातलाय म्हणजे कढई काळी पडू नये म्हणून. त्याच्यावरती चाळण नेऊन ठेवली आणि झाकण ठेवलं. हे फक्त एक 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. नंतर काय करायचं, आता आपलं जे उरलेलं बॅटर होतं ना ते वरती आपल्याला अशा प्रकारे घालून कवर करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत पूर्ण वाटी भरायची नाही, कारण का हे शिजल्यानंतर फुलून वर येतं, मग बाहेर यायला नको म्हणून थोडंसं जागा ठेवायची. तर वर ह्या पद्धतीत बघा बरं मस्तपैकी असं सगळं कवर करून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझं बॅटरसुद्धा बरोबर झालेलं आहे, संपूर्ण बॅटरसुद्धा संपलेलं आहे आणि वाटीमध्ये सुद्धा बरोबर झालेलं आहे. तर आता सगळ्या वाट्यांमध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 10 मिनटं बरोबर शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनटं झाल्यानंतर आता आपण चेक करणार आहोत. तर बघा वाव, हे वाटीतनं फुलून वर आलेलं आहे, म्हणजेच शिजलेलं आहे. तर आता हे शिजले कसं ओळखायचं, तर बघा टूथपेस्ट घ्यायची, आतमध्ये घालून चेक करायचं, तर टूथपेस्ट आपली क्लीन येते म्हणजे शिजले असं समजावं. तर आता आपण खाली काढून घेऊया, गॅस हा बंद केलेला आहे. आता चाळण तरी आपण खाली काढून घेतलेली आहे, पण चाळणीमधल्या ज्या वाट्या आहेत त्यासुद्धा आपण काढून घेऊयात, म्हणजे हे लवकर थंड होईल. आता इथं मी जे चाळण वापरलेले आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी ताट वापरलात तरीसुद्धा चालेल. आता हे थंड झाल्यानंतरच आपल्याला सेपरेट करायचं आहे, गरम असताना करायला गेलात तर होणार नाही. फॅनखाली नेऊन ठेवलात तर अगदी 5 मिनिटात लगेच हे थंड होतं. तर इथं लगेच थंड झालेलं आहे, मी फॅनखालीच नेऊन ठेवलं होतं. तर आता आपण ह्यातला नाश्ता हा सेपरेट करूया. तर काय करायचं, चाकूने कडा आहेत ना ते आपल्याला पहिल्यांदा सोडून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने बघा. आणि मग वाटी उलटी केली की बघा आपला नाश्ता सहज निघला जातो, अगदी मऊसूत असा झाला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. आणि चवीला म्हणाल तर एक नंबर असा लागतो, ह्यात काहीच बिघडण्यासारखं नाही. एकदा करून बघा, सगळ्यांना आवडणार. बघा वाव, काय भारी झालेलं आहे. आणि याच्यातलं जास्तीचं सामान आपण गोळा केलेलं नाही किंवा बाहेरनं काहीच आणलेलं नाही किंवा कित्येक वेळा आपल्याकडे दहीसुद्धा नसतं, पण लिंबू मात्र घरी असतोच असतो, त्याचा वापर करून आज आपण नाश्ता केलेला आहे. आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर ह्यातलं काहीच वापरलेलं नाही आणि तेलसुद्धा आपण वापरलेलं नाही, त्याच्यामुळे हा नाश्ता हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला सगळ्याच वाट्यांमधला नाश्ता काढून दाखवला, सहज बाहेर निघला जातो. वाव, बघा एकदम मऊसूत असा झालेला आहे. आता तुम्ही वरून तरी बघितला, पण आतमधून सुद्धा बघा ह्याचं स्टफिंग आपण जे आतमध्ये बटाट्याच्या मसाल्याचं केलं होतं ते कसं दिसतंय आणि खायलासुद्धा एक नंबर लागणार बटाट्याचं स्टफिंग केल्यामुळे. वाव, बघू शकता किती भारी दिसतंय, एकदम मऊसूत, जशी इडली असते का नाही त्याच पद्धतीत झालेली आहे. तर तुम्हाला इथे बघूनच समजत असेल एकदम सॉफ्ट असा नाश्ता झालेला आहे. तर तुम्ही म्हणाल ह्या नाश्त्याचं नाव तरी काय, तर ह्या नाश्त्याला रवा स्टफ इडली तुम्ही म्हणू शकता, अगदी तशीच झालेली आहे. पण तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.